लोकशाहीच्या उत्सवात जनतेने दिलेल्या कौलाचा मान राखत मंचर नगरपंचायतीच्या नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींचा गौरव करण्यासाठी अमरनाथ सेवा संघ व समस्त ग्रामस्थ मंचर यांच्या वतीने एका भव्य जाहीर नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. मंचर येथील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. शहराच्या सर्वांगीण विकासाची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे, अशा नवनिर्वाचित प्रथम महिला नगराध्यक्षा आणि सर्व नगरसेवकांचा यावेळी यथोचित सन्मान करण्यात आला. लोकप्रतिनिधींनी जनतेशी संवाद साधावा आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा द्याव्यात या उद्देशाने हा भव्य सत्कार सोहळा आयोजित केला होता. या सत्कार सोहळ्याला उत्तर देताना नवनिर्वाचित नगराध्यक्षा व नगरसेवकांनी आपली मनोगते व्यक्त केली. जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवून शहराचा कायापालट करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. मूलभूत सुविधा, रस्ते आणि स्वच्छतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचे लोकप्रतिनिधींनी नमूद केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडलेल्या या सोहळ्यासाठी मंचरमधील प्रतिष्ठित नागरिक, अमरनाथ सेवा संघाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. भव्य व्यासपीठ, फुलांच्या माळा आणि ढोलताशांच्या गजरात हा नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला.